धाड नाक्यावर मुरुमाची अवैध वाहतूक करणारा टिप्पर पकडला, बुलढाणा एसडीओची कारवाई. बुलढाणा परिसरात गौण खनिजाची तस्करी वाढली आहे. मोठ्या प्रमाणात अवैधरित्या मुरुमाचे उत्खनन करून शासनाचा महसूल बुडविला जात आहे. आज नऊ मे रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास बुलढाणा शहरातील धाड नाक्यावर बुलढाणा उपविभागीय अधिकारी शरद पाटील यांनी मुरुमाची वाहतूक करणाऱ्या एका टिप्परला थांबवून चौकशी केली असता टिप्पर चालकाकडे मुरुम वाहतुकीची रॉयल्टी मिळून आली नाही. त्यामुळे सदर टिप्पर जप्त करून बुलढाणा तहसील कार्यालयात उभा करण्यात आला आहे. टिप्पर मालक उमेश अशोक शिंदे, राहणार सागवन, याच्याविरुद्ध चार बरास मुरुमाची अवैध वाहतूक केल्याप्रकरणी दंडात्मक कारवाई प्रस्तावित असल्याची माहिती महसूल विभागाने दिली आहे.